सर्वांना नमस्कार. मित्र हो, बऱ्याच जणांना चांगली गाढ झोप येत नाही. हे न येण्याची कारणं काय असतात, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे? कारण झोप जर कमी पडली तर त्या माणसाची मानसिकता एकदम बिघडून जाते, दिवसभर डोकं शांत राहत नाही आणि त्यामुळं झोप चांगली आली पाहिजे. याच्याकरता आपण चांगली गाढ झोप कशाने येत असते याचा एक पूर्ण मोठा व्हिडिओ केलेला आहे, तो आजपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर तो अवश्य पहा. त्याच्यामध्ये आपण चांगली झोप येण्याकरता काय केलं पाहिजे याच्यावर सविस्तर चर्चा केलेली आहे. आज आपण याच्यामध्ये का झोप येत नाही याचं जे कारण आहे, इतर कारणासोबतच एखादं कोणतं असं व्हिटॅमिन आहे का, एखादं कोणतं असं जीवनसत्व आहे का, अन्नातला कुठला घटक आहे का की ज्याच्यामुळं त्याला चांगली झोप येत नाही, हे आज आपण पाहणार आहोत. तर याच्यामध्ये मुख्यतः असं असतं की झोप येण्याकरता मेलॅटोनिन हा आणि सिरोटोनिन हे जे दोन हार्मोन्स आहेत या हार्मोन्सची अत्यंत आवश्यकता असते. ज्या व्यक्तीच्या शरीरामध्ये हे मेलॅटोनिन आणि सिरोटोनिन हे दोन हार्मोन्स चांगल्या प्रकारे असतील तर त्या व्यक्तीला चांगली गाढ झोप येत असते. हे मेलॅटोनिन स्त्राव होण्याकरता डार्क अंधार, ते झोपण्याच्या खोलीमध्ये पूर्ण अंधार पाहिजे आणि सिरोटोनिन म्हणजे तुमची मानसिकता शांत, समाधानी, आनंदी पाहिजे, तुम्ही तणावात नसले पाहिजे. तर हे दोन स्त्राव होत असतात. परंतु याच्यासोबत याही पेक्षा आणखी एक महत्त्वाचा घटक आहे की हे मेलॅटोनिन आणि सिरोटोनिन स्त्राव होण्याकरता, आणि तो घटक म्हणजे हे व्हिटॅमिन कोणतं आहे, ब ग्रुपमधलं, म्हणजे बी कॉम्प्लेक्स ज्याला म्हणतो आपण, व्हिटॅमिन B6, B6 हे व्हिटॅमिन जे आहे याच्यामुळं हे सिरोटोनिन आणि मेलॅटोनिन यांचा स्त्राव शरीरामध्ये चांगल्या प्रकारे होत असतो. म्हणजे मुळामध्ये व्हिटॅमिन B6 जर तुमच्या शरीरात चांगला असेल तर काय होणार की हे बाकीच्या घटकासोबत, बाकीचं वातावरण त्याच्यासोबत तुमच्या शरीरामध्ये याचं स्त्राव चांगल्या प्रकारात होणार. हे चांगल्या प्रमाणात जर स्त्राव झाला म्हणजे मेलॅटोनिनचा आणि सिरोटोनिनचा, तर तुम्हाला गाढ झोप चांगल्या प्रकारे येऊ शकते. आता तुम्ही म्हणाल की यांचा स्त्राव होण्याकरता जर हे व्हिटॅमिन चांगल्या प्रकारे काम करतं, त्याचं प्रमाण चांगलं असलं पाहिजे, तर हे कशातून मिळतं, हे मिळण्यासाठी काय केलं पाहिजे हे सांगा. आणि तेच मी सांगत आहे आता की हे चांगलं मिळण्याकरता आपल्या आहारामध्ये दूध आणि दुधाचे पदार्थ म्हणजे ताक असेल, दही असेल, यांचं प्रमाण चांगल्या प्रकारे असलं पाहिजे. तसंच ड्रायफ्रूट्स, सगळ्या प्रकारचे व्हरायटीचे थोडे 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 ड्रायफ्रूट्स आहारामध्ये घेतले पाहिजेत. तसंच ओट्स, म्हणजे ओट्समध्ये काय प्रोटीन्स असतात आणि इतर घटक असतात, मिनरल्स असतात, म्हणजे क्षार असतात, खनिज असतात, याचंही प्रमाण चांगलं ह्याच्यात पाहिजे. तसं नॉनव्हेजमधील थोडंफार प्रमाण चिकन आणि मासे आणि अंडी याचं प्रमाण घेतलं पाहिजे, मटनचं प्रमाण जास्त नसू नये. तसंच गाजर आपण जे पालेभाज्या किंवा फळभाज्यामध्ये म्हणतो, गाजर, पालक, रताळे, अव्होकॅडो हे जे फळ आहे, तर या सगळ्यांचा मध्ये व्हिटॅमिन B6 हे जास्त प्रमाणात असतं. तर यांचा समावेश आपल्या आहारामध्ये केला पाहिजे, म्हणजे तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन B6 कमी पडणार नाही. आणि हे जर कमी पडलं नाही तर मग तुमच्या शरीरामध्ये मेलाटोनिन आणि शिरोटोनिन हे जे दोन हार्मोन्स आहेत यांचा स्राव किंवा यांचं प्रमाण कमी होणार नाही आणि तुम्हाला झोप यायला कसलीही अडचण येणार नाही. त्यांचं प्रमाण सफिशियंट राहिलं, पुरेशा प्रमाणामध्ये हार्मोन्स राहिले की चांगल्या प्रकारे झोप येईल. तसंच याच्यासोबतच आणखी आहारामध्ये तुम्ही केळी हा पण एक चांगला घटक आहे आणि तो सतत आपल्याकडे सहज मिळतो, खूप खर्चिक पण किंमत पण बेतानच असते. त्याचंही प्रमाण आहारामध्ये चांगल्या प्रकारे नियमितपणानं असलं पाहिजे. तसंच शेंगदाणे, फुटाणे, वाटाणे जे आपण असं म्हणतो, म्हणजे द्विदल घटक जे असतात, तर यांचंही प्रमाण आहारामध्ये असलं पाहिजे. याच्यामध्ये पण व्हिटॅमिन B6 चांगल्या प्रकारात असतं. आता थोडक्यात सांगायचं झालं तर तुम्ही जे काही खाता त्याच्यामध्ये विविधता असली पाहिजे. फक्त पोळी, भाजी, वरण, भात याच्यापुरतं लिमिटेड आहार ठेवू नका. आपल्याकडे कसं असतं, बऱ्याच वेळेला तर भाजी पण नसते, काही वेळेला भाजी असली तर वरण पण नसतं. तर अशा प्रकारे पोळी किंवा भाकरी अशी एखादी असते. तर हे सगळं जे आहार घेतो आपण हे आवश्यक तर आहेच, परंतु याच्यासोबत जोडून हे जे विविधता आहे, विविध घटक आहेत, कधी याचा समावेश, कधी त्याचा समावेश, कधी याचा थोडा, कधी त्याचा थोडा, विविध रंगांचा, विविध चवीचा, विविध गुणांचा हा समावेश जर तुमच्या आहारामध्ये असेल तर B6चं प्रमाण तुमच्या शरीरामध्ये चांगल्या प्रकारात राहील. आणि हे जर चांगल्या प्रमाणात हे राहिलं तर हे स्राव जे आहेत हार्मोन्सचे, पुन्हा एकदा की सिरोटोनिन आणि मेलाटोनिन हे यांचं प्रमाण चांगलं राहिलं तर तुम्हाला झोप चांगल्या प्रकारे येईल. म्हणून यांचा आहारामध्ये समावेश करूया, तशी मानसिकता ठेवूया, नियमितपणा ठेवूया, बाकीचे आरोग्याचे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale चॅनल आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्यांहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.